नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर आपले स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, शिलाई मशीनची चर्चा खूप चालू आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये, परंतु महाराष्ट्रामध्ये अशी कोणतीच योजना नाही जी शिलाई मशीन तुम्हाला देऊ शकेल. मित्रांनो, ही केंद्र सरकारची योजना आहे, विश्वकर्मा योजना. मित्रांनो, या योजनेद्वारे तुम्हाला शिलाई मशीन मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन सेतूमध्ये जावं लागेल मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला याचा अर्ज करावा लागेल. तर मित्रांनो, याचा अर्ज केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला 1 ते 1.5 महिन्याच्या नंतर तुम्हाला याचा कॉल येतो मित्रांनो. आणि कॉल आल्याच्या नंतर मित्रांनो, याची ट्रेनिंग असते काही दिवसाची. जेवढे दिवस तुम्ही ट्रेनिंग करशाल मित्रांनो, तेवढ्या दिवसाचा तुम्हाला मोबदला मिळेल आणि 15,000 रुपये तुम्हाला शिलाई मशीन घेण्याकरिता मिळेल. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण ऑनलाईन अर्ज करतो त्यावेळेस मित्रांनो, आपण 1 लाख रुपयाचा लोनसाठी बी ॲप्लिकेशन करतो त्याच वेळेस. पण सरकार किती मंजूर करते मित्रांनो, 50,000वरही करू शकते, 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला लोन मिळू शकते. हे सरकारच्या याच्यावर डिपेंड आहे मित्रांनो. मित्रांनो, हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग झाल्याच्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र मिळतं मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला 15,000 रुपये मिळते. त्या 15,000 रुपयामध्ये तुम्ही शिलाई मशीन खरेदी करू शकता. तर अशी होती मित्रांनो ही विश्वकर्मा योजनेची माहिती. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारमध्ये कोणतीही शिलाई मशीनची योजना सुरू नाही आहे, हे लक्षात तर तुमच्या आलं असेल. अजून मित्रांनो, हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे ह्या नवीन चॅनलवरचा, Marathi manoj ह्या नवीन चॅनलवरचं नाव आहे आपला. मित्रांनो, लाईक करजा, सबस्क्राईब करजा आणि शेअर करजा. मित्रांनो, आपला अजून एक चॅनल आहे, त्याबद्दलची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे समोर. हा पहिला चॅनल आहे मित्रांनो. हा मी आता पहिला शूट करत हा व्हिडिओ शिलाई मशीनचा आहे. म्हणजे तुम्हाला कसं वाटते या व्हिडिओबद्दल मला माहीतच पडेल. आणि तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करशाल तर माझा कॉन्फिडन्स लेवल वाढेल आणि मी आपला Marathi manoj समोर जाईल. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.